भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. अहिरावणाचा वध. राम-रावण युद्धात श्रीरामाचे वीर रावणाच्या एकापेक्षा एक अकराळ विक्राळ राक्षसांचा पराभव करीत होते. कुंभकर्ण, इंद्रजीत सर्वांचे प्राण गेले. एकामागून एक रावणाचे वीर रणांगणावर कोसळत होते. रावण शोकमग्न झाला होता. तो विचार करीत होता, रामाच्या सेनेचा पराभव कसा करावा? त्याचा प्रधान त्याला म्हणाला,
महाराज, आपण अहिरावण महिरावण यांना विसरलात का? त्यांना बोलवून घ्यावे. ते कपट विद्येत प्रवीण आहेत. ते राम लक्ष्मणाचा कपटाने जीवच घेतील.
हे ऐकून रावणाला खूप आनंद झाला. त्याने तत्काळ अहिमही या दोघांना बोलावून घेतले. ते येताच रावणाने त्यांना सारी परिस्थिती समजावून सांगितली. अहिरावण म्हणाला,
लंकाधिपती, काळजी करू नका. आजच रात्री आम्ही कपटाने लक्ष्मणासह रामाला बंदिस्त करून घेऊन जातो. नंतर उरलेल्या वानरांचा जीव घ्यायला तुम्हाला कितीसा वेळ लागणार?
अहिरावणाच्या बोलण्यामुळे रावणाला खूप आनंद झाला. पण त्यांची ही सगळी चर्चा बिभीषणाच्या दूताने ऐकली होती. त्याने त्वरित ती बातमी बिभीषणाला कळवली. बिभीषणाने हनुमानासह इतरांशी चर्चा केली. हनुमंत लगेचच पुढे झाला. त्याने स्वतःच्या शेपटीचे वेढे राम लक्ष्मणासह संपूर्ण वानर सेनेभोवती टाकले. पाहता पाहता शेपटीचा प्रचंड असा किल्लाच तयार झाला. ठिकठिकाणी वानरांना मोठमोठे वृक्ष घेऊन बसवले. रात्री रातकिड्यांचा आवाज घुमत असताना अहिमही रावण तिथे पोहोचले. पाहतात तर तिथे हनुमानाच्या शेपटीचा भला मोठा डोंगर. त्यांनी तो डोंगर पोखरून आत शिरण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना काही यश आले नाही. त्यांनी उंच आकाशात उडी घेतली.
शेपटीच्या वर गेल्यानंतर पुन्हा खाली झेप घेतली. तिथे हरणाच्या कातडीवर शांतपणे झोपलेल्या राम लक्ष्मणाला मंत्राने मौन केले. त्या दोघांवर नागास्त्र फेकून करकचून बांधले आणि त्या दोघांना उचलून घेऊन उड्डाण केले. ते महिकावती नगरात असलेल्या कालिका देवीच्या भव्य अशा मंदिरात पोहोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी रामसेनेत हाहाकार उडाला. राम लक्ष्मण गेले कुठे? कुणाला काहीच समजत नव्हतं. सुग्रीवासह अनेकांनी रडायलाच सुरुवात केली. तितक्यात बिभीषण तिथे आला. तो म्हणाला,
असा आकांत करू नका. राम लक्ष्मण नाहीत हे रावणाला समजले तर आपला निभाव लागणार नाही. आपल्याकडे हनुमान आहे, तो त्या दोघांना कुठूनही शोधून काढू शकतो. चिंता सोडा, मी ब्रह्मांड पालथ घालून प्रभूंना शोधून आणीन. तुम्ही सगळे सांभाळून राहा.
असं म्हणत अजिबात वेळ न दवडता हनुमान नीळ, अंगद, नळ आणि जांबुवंत यांना घेऊन तिथून निघाला. अहिमही रावण ज्या विवरातून राम लक्ष्मणासह गेले होते त्याच विवरातून पाच वीर महिकावती नगरात पोहोचले. प्रवेशद्वाराजवळ कोट्यावधी रक्षक होते, त्यामुळे ते वेश बदलून आतमध्ये शिरले.
अरे, कोण आहात तुम्ही? कशासाठी आला आहात?
आम्ही कालिका मातेच्या दर्शनासाठी आलो आहोत, हनुमानाने सांगितले. पण त्या रक्षकांनी त्यांना आत जाऊ दिले नाही. संतापलेल्या हनुमानाने काही रक्षकांना उचलून आपटले, तेव्हा बरेचसे राक्षस त्यांच्यावर चालून आले. मोठी लढाई झाली, परंतु श्रीरामाच्या वीरांनी सर्वांना मातीत लोळवले. एक बलाढ्य राक्षस त्यांच्या समोर येऊन उभा ठाकला. त्याचे नाव होते मकरध्वज. हनुमानाने त्याच्यावर जोराचा वारा केला, त्याला खाली पाडले. त्याच्या छातीवर बसून विचारले,
आता तुला वाचवण्यासाठी कोण येईल? मी हनुमानाचा पुत्र आहे. ते इथे असते तर त्यांनी तुझे तुकडे तुकडे केले असते.
मकरध्वजाचे हे बोलणे ऐकून हनुमान मात्र दचकला. त्याने विचारले,
खोटे बोलू नकोस, मीच हनुमान आहे. मी ब्रह्मचारी असताना तू माझा मुलगा कसा होऊ शकतोस? लंका जाळून आपण परत जात असताना आपल्या शरीरातून निघणारा घाम एका मगरीने म्हणजे माझ्या आईने गिळला. त्यातूनच माझा जन्म झाला.
मकरध्वज सांगत असताना एक मगर तिथे आली. तिने मकरध्वजाची आई अशी स्वतःची ओळख करून दिली. ती म्हणाली, स्वामी, इथून महिकावती खूप दूर आहे. श्रीराम सुखरूप आहेत. उद्या सकाळी त्यांचा कालिका मातेला बळी देणार आहेत. तुम्ही सगळे माझ्या तोंडात बसा, मी लगेच तुम्हाला तिथे सोडते. ते ऐकताच जांबुवंत म्हणाले,
हनुमंता, आम्ही मगरीच्या तोंडात बसणार नाही. आम्ही इथेच थांबतो. तिकडे कुणाला येऊच देणार नाही आम्ही. समुद्र खूप मोठा आहे, लांब आहे. तुझी शक्ती मोठी आहे. हा समुद्र फक्त आणि फक्त तूच पार करू शकतोस.
हनुमानाने श्रीरामाचे स्मरण करून उड्डाण केले. रस्त्यावर असलेल्या एकवीस गडावर कुणालाही पत्ता न लागू देता तो कालिका देवीच्या मंदिरात पोहोचला. तिथे अनेक राक्षस पूजा करत बसले होते. हनुमानाने वेळ न दवडता देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. आतमध्ये जाऊन त्याने देवीची मूर्ती उचलून मागे ठेवली. स्वतः देवीचे रूप धारण करून तो त्या देवीच्या मूर्तीच्या ठिकाणी बसला. गाभाऱ्याचे दार आतून बंद केले. काही वेळाने राक्षसांची पूजा झाली. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. ते दार बडवत असताना हनुमान देवीच्या आवाजात म्हणाला, तुमची भक्ती पाहून मी प्रसन्न झाले आहे. बळी देण्यासाठी रामाला आणले आहे, त्यामुळे मी माझ्या मूळ रूपात आले आहे. ते रूप तुम्ही पाहू शकणार नाही. कदाचित तुम्ही सगळे आंधळे होऊ शकता. तेव्हा या भिंतीला मोठे छिद्र पाडून राम लक्ष्मण यांना आतमध्ये टाका. मी त्यांचे भक्षण करेन. देवीचे हे शब्द ऐकून अहिमहीसह सारे आनंदित झाले. त्यांनी तत्काळ भिंतीला मोठे छिद्र पाडून आधी नैवेद्याचे पदार्थ आतमध्ये टाकले आणि नंतर राम लक्ष्मणाची नागास्त्र आणि मौनातून मुक्तता केली. वाद्यांच्या गजरात दोघांनाही आतमध्ये टाकले. शुद्धीवर आलेल्या राम लक्ष्मणाने इकडे तिकडे पाहिले. त्यांना काहीच समजत नव्हते. तितक्या देवीच्या आवाजात हनुमान म्हणाला, तुम्ही अयोध्या नगरीचे राजकुमार आहात. या क्षणी तुम्ही माझे खाद्य आहात. मी आता दोघांनाही गिळून टाकणार. तुमच्या कुलदैवतेचे स्मरण करा. या क्षणी तुम्हाला वाचवायला कुणीही येऊ शकत असेल तर त्याचा धावा करा.
माझे अनेक भक्त जेव्हा संकटात सापडतात तेव्हा ते माझे स्मरण करतात. आता मी कुणाला बोलवू? अरे हा, माझा परमभक्त हनुमान. तो इथे असता तर आमच्यावर हे संकट नक्कीच आले नसते.
श्रीराम असे म्हणत असतानाच हनुमानाचे डोळे भरून आले. संकट समयी प्रभूला आपले स्मरण झाले हे पाहून हनुमानाचे हृदय भरून आले. त्याने रामाला दंडवत घातले. राम लक्ष्मण एकमेकांकडे आश्चर्याने पाहत असतानाच हनुमान मूळ रूपात प्रकट झाला.
खरेच हनुमाना, तुझ्यासारखा परममित्र दुसरा कोणी असूच शकत नाही,
श्रीराम प्रेमाने म्हणाले.
देवा, आता वेळ गमावून चालणार नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे लपून बसा. मी एकेका दानवाला आतमध्ये बोलवतो आणि त्याचा शिरच्छेद करतो,
हनुमान म्हणाला.
हनुमंता, माझे धनुष्य मिळवून दिले तर हे सारे राक्षस मी इथे लोळवू शकतो. प्रभू, आत्ता आणतो,
असं म्हणत हनुमान गुप्त झाला. काही क्षणातच तो रामाचे धनुष्य घेऊन परत आला. श्रीराम लक्ष्मणाला पाठीमागे त्याने लपवले. पुन्हा कालिका मातेचे रूप घेऊन तो म्हणाला, अहिरावणा, आधी तू आतमध्ये ये. देवीची आज्ञा ऐकून अहिरावण आतमध्ये आला. देवीचे रूप पाहून तो मनोमन घाबरला. भयभीत होत त्याने देवीच्या डोक्यावर पाय ठेवल्याबरोबर हनुमानाने त्याचे डोके स्वतःच्या पायाखाली घेऊन चिरडून टाकले. दुसऱ्या क्षणी तो बलदंड अहिरावण गतप्राण झाला. अहिरावणाच्या बाबत एक कथा अशीही ऐकायला मिळते. जेव्हा हनुमान कालिका देवीच्या मंदिरात पोहोचला तेव्हा त्याला पाच मोठे प्रज्वलित झालेले दिवे दिसले. हनुमानाला समजले, अहिरावणाने निर्माण केलेले हे खास दिवे. ज्यावेळी हे पाचही दिवे एकाच वेळी शांत होतील तेव्हाच अहिरावणाचा मृत्यू होईल. मग बुद्धिमान असलेल्या हनुमंताला एक गोष्ट सुचली. त्याने स्वतःचे पाच चेहरे निर्माण केले. पाचही चेहऱ्यांनी एकाच वेळी त्या पाच दिव्यांवर जोरदार फुंकर घातली. शक्तिशाली हनुमानाची जोराची फुंकर म्हणजे जणू वादळच. त्या फुंकरीने हनुमानाला हवे तेच घडले. दिवे शांत झाले आणि त्याचबरोबर अहिरावणही कायमचा शांत झाला.
हनुमानाने धारण केलेले हे पाच चेहरे म्हणजे हनुमान, नरसिंह, गरुड, वराह आणि हयग्रीव किंवा अश्वमारुती. हनुमानाचे तोंड पूर्व दिशेकडे, नरसिंहाचे वदन दक्षिण दिशेला, गरुडाचे मुख पश्चिमेकडे, वराह उत्तर दिशेकडे बघत होता, तर हयग्रीवचा चेहरा वरती आकाशाकडे होता. हनुमान बल, भक्ती आणि विजय यांचं प्रतीक होता. नरसिंह म्हणजे आलेल्या संकटावर मात करणारा, सर्पदोष आणि विषावर तारक म्हणजे वराह, तर ज्ञान आणि बुद्धी देणारा असा हयग्रीव. त्यामुळे पंचमुखी हनुमानाची मंदिरं आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. महिरावणाची गोष्ट. अहिरावणाला आतमध्ये जाऊन बराच वेळ झाला होता. तो बाहेर आला नाही म्हणून महिरावणाने पुजाऱ्याला आत जाऊन बघायला सांगितलं. पुजारी एका दानवाला घेऊन आतमध्ये आला. त्यानेही देवी रूपातल्या हनुमानाच्या पायावर डोकं ठेवलं. पुजाऱ्याला पायाखाली रगडून रगडून हनुमानाने मारलं. तितक्यात सोबतच्या राक्षसाचं लक्ष देवीकडे गेलं. तेव्हा हनुमान मूळ स्वरूपात परत आला. ते पाहून तो राक्षस घाबरून बाहेर पळत आला.
आत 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 तो तो वानर आहे, वानर ज्याने लंका जाळली.
हे ऐकून महिरावण प्रचंड चिडला. त्याने सैन्याला समजावलं. तो गरजला,
अरे वानरा, पटकन बाहेर ये आणि मरणाला सिद्ध हो.
आणि बाहेर आला. त्याच्या दोन्ही खांद्यांवर राम आणि लक्ष्मण बसले होते. मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर हनुमंताने शेपटीचा जोरदार तडाखा देत ते मंदिर पाडून टाकलं. मग वेळ न गमावता रामाने असंख्य बाणांचा मारा अहिरावणाच्या शरीरावर केला. पण आश्चर्यच घडत होतं. बाण लागताच असंख्य महिरावण तयार होत होते. हनुमानाने परिस्थिती लक्षात घेऊन तत्काळ उड्डाण केलं. पुन्हा मकरध्वजाची आई असलेल्या मगरीला गाठलं. सारी परिस्थिती तिला सांगताच मगर म्हणाली, शशभृग ऋषीच्या शापानं रंभा नावाच्या अप्सरेला दोन पुत्र झाले, अहिरावण आणि महिरावण. सध्या रंभा चंद्रसेना म्हणून राहते आहे. लाखो महिरावण कसे आणि का निर्माण होतात हे चंद्रसेनाच सांगू शकेल. हनुमानाने तत्काळ चंद्रसेनेला शोधले. सारी परिस्थिती तिला सांगितली. तेव्हा चंद्रसेना म्हणाली, मी तुझी मदत करीन, पण मला श्री रामचंद्रांचे दर्शन घडव. हनुमानाने तिची अट स्वीकारताच चंद्रसेना पुढे म्हणाली, महिरावणाने एक कठीण तप केले होते. महादेव त्याला प्रसन्न झाले. महिरावणाच्या इच्छेनुसार महादेवाने त्याला एक वर दिला. महिरावण जेव्हा युद्ध करत असेल तेव्हा त्याच्या सांडणाऱ्या रक्तावर अमृत टाकावे. त्यातून असंख्य महिरावण तयार होतील. पाताळात एक अमृत कुंभ आहे. भ्रमर त्यातील अमृत महिरावणाच्या रक्तावर शिंपडतात. चंद्रसेना हे सगळं सांगत असताना हनुमान तत्काळ पाताळात पोहोचला. त्याने इकडे तिकडे पाहिलं तेव्हा त्याला तो अमृतकुंभ दिसला. त्याच्या भोवती भ्रमर होते. हनुमंताने गदेच्या प्रहाराने अमृतकुंभाचे तुकडे तुकडे केले. इकडे श्रीराम आणि महिरावण यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू होतं. रामाच्या बाणांनी महिरावण भूमीवर पडत होते. त्यांच्या सांडलेल्या रक्तावर भ्रमर अमृताचा शिडकाव करीत होते. तितक्यात हनुमंत तिथे पोहोचला. तो श्रीरामांना म्हणाला,
प्रभो, आता महिरावणावर ब्रह्मास्त्र सोडा, तो मृत होईल.
हनुमंताने सांगितल्याप्रमाणे श्रीरामाने महिरावणावर ब्रह्मास्त्र सोडले. ते ब्रह्मास्त्र शरीरावर आदळताच महिरावणाच्या शरीराची राख झाली. ते पाहून इतर राक्षस भयभीत होऊन वाट फुटेल तिकडे पळत सुटले. श्रीरामांसह लक्ष्मण आणि हनुमंताला खूप आनंद झाला. हनुमानाने चंद्रसेनेला प्रभू श्रीरामांचे दिव्य दर्शन घडवले. सारे मोठ्या समाधानाने लंकेजवळ असलेल्या रणभूमीकडे परतले.